Maths scholarship study चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लेखक, कवी व त्यांची टोपण नावे, तसेच प्रसिद्ध व्यक्ती व त्यांची टोपण नावे. चला तर सुरुवात करूया. कृष्णाजी केशव दामले,
केशवसुत,
नारायण सूर्याजी ठोसर,
संत रामदास,
नारायण मुरलीधर गुप्ते,
बी.
त्र्यंबक बापूजी ठोंबरे,
बालकवी,
प्रल्हाद केशव अत्रे,
केशवकुमार,
राम गणेश गडकरी,
गोविंदाग्रज,
आत्माराम रावजी देशपांडे,
अनिल,
विष्णू वामन शिरवाडकर,
कुसुमाग्रज,
माणिक सीताराम गोडघाटे,
ग्रेस,
गणपती वासुदेव बेहरे,
अनिल विश्वास,
रमाबाई विपिन मेघावी,
पंडिता रमाबाई,
केशव आत्माराम कुलकर्णी,
केशव स्वामी,
शांताराम विठ्ठल मांजरेकर,
शांताराम,
माधव पंढरीनाथ शिकरे,
संजय,
कृष्णाजी पांडुरंग लिमये,
राधारमण,
संभाजी कदम,
विरूपाक्ष,
दत्तात्रय कोंडो घाटे,
दत्त,
यशवंत दिनकर पेंढारकर,
यशवंत,
शंकर काशीनाथ गर्गे,
दिवाकर,
गोपाल हरी देशमुख,
लोकहितवादी,
रघुनाथ चंदावरकर,
रघुनाथ पंडित,
सौदागर नागनाथ गोरे,
छोटा गंधर्व,
न चिं केळकर,
साहित्य सम्राट,
यशवंत दिनकर पेंढारकर,
महाराष्ट्र कवी,
काशीनाथ हरी मोदक.
माधवानुज,
आता आपण पाहूया प्रसिद्ध व्यक्ती व त्यांची टोपण नावे. जयप्रकाश नारायण,
लोकनायक,
रवींद्रनाथ टागोर,
गुरुदेव,
अण्णाभाऊ साठे,
साहित्यरत्न आणि शाहीर,
Bhimrao Ramji Ambedkar,
Babasaheb,
C F Andrews,
Deenbandhu,
Chittaranjan Das,
Deshbandhu,
Vallabhbhai Patel,
पोलादी पुरुष,
Pandit Jawaharlal Nehru,
चाचा,
Vitthal Ramji Shinde,
Maharshi,
Indira Gandhi,
Priyadarshini,
Jyotirao Govindrao Phule,
Mahatma,
P T Usha,
सुवर्णकन्या.
Subhashchandra Bose,
Netaji.
Narendra Dutt,
Swami Vivekananda.
Vinayak Narhari Bhave,
Acharya Vinoba Bhave.
Sarojini Naidu,
भारताची कोकिळा.
Debuji Zingaraji Janorkar,
Gadge Baba.
Mukundrao Patil,
दिनमित्रकार.
Pandurang Mahadev Bapat,
Senapati Bapat.
Muralidhar Devidas Amte,
Baba Amte.
Rabindranath Tagore,
Gurudev आणि विश्वकवी.
लाला लजपत राय,
पंजाबचा सिंह.
महात्मा गांधी,
राष्ट्रपिता महात्मा आणि बापू.
विनोबा भावे,
आचार्य.
लता मंगेशकर,
गान कोकिळा.
बाळ गंगाधर टिळक,
लोकमान्य.
जे बी कृपलानी,
आचार्य.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद,
बापू.
नाना पाटील,
क्रांतिसिंह.
पंडित मदनमोहन मालवीय,
महामानव.
डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम,
मिसाईल मॅन.
मूळशंकर दयाळजी,
दयानंद सरस्वती.
परमहंस गदाधर चट्टोपाध्याय,
रामकृष्ण.
नारायण श्रीपाद राजहंस,
बालगंधर्व.
पंडित मदन मोहन मालवीय,
शांतिदूत.
सम्राट समुद्रगुप्त,
भारताचा नेपोलियन.
दादाभाई नौरोजी,
पितामह.
महाराणा रणजित सिंह,
पंजाबचा सिंह.
भगतसिंग,
शहीद ए आझम.
राम मोहन रॉय,
राजा.
गोपाळ हरी देशमुख,
लोकहितवादी.
सी राजगोपालाचारी,
आधुनिक चाणक्य.
अरविंद घोष,
योगी.
भाऊराव पाटील.
कर्मवीर.